पत्रकारानं विचारलं विकासाबद्दल, ब्ल्यू प्रिंटबद्दल. तरुण महिला उमेदवार म्हणाल्या, ती तर एकदम खाजगी गोष्ट, कॅमेऱ्यासमोर कशी बोलायची? मित्र हो, निवडणुकीत राजकीय पक्ष नक्की कोणाला उमेदवारी देतो आणि आपण नक्की कोणाला निवडून देतो याचा फारसा विचार अलीकडे केला जात नाही. निवडून दिलेले आमदार आपल्यासाठी कायदे बनवतात, राज्याला कुठल्या दिशेनं न्यायचं याची सूत्र आपण त्यांच्या हाती देत असतो. अलीकडच्या काळामध्ये मतदार सुद्धा याबाबत फारसा विचार करताना दिसत नाहीत. अहो, आपण ज्याला मत देतोय त्याचं शिक्षण किती झालंय, त्याची बुद्धिमत्ता किती, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, त्याला निवडून दिलं तर तो समाजाचं खरंच काही भलं करू शकतो का, अशा महत्त्वाच्या मुद्द्याकडे मतदारांचं सुद्धा दुर्लक्ष होतं. अर्थात त्याची कारणं अनेक आहेत, वेगवेगळीही आहेत. आणि मग राजकीय पक्षाचं तर काय हो, ते तरी कुठे याकडे गंभीरपणे पाहतात. उमेदवारी देण्याची समीकरणं खूप वेगवेगळी असतात, त्याचे निकष वेगवेगळे असतात. कुठल्याही मार्गाने असू द्या हो, पैसा कमवलेला असला पाहिजे. उमेदवाराजवळ भरभक्कम उधळण्यासाठी पैसा असायला पाहिजे. गुंड असे नका, मवाली असे नका, पण निवडून येण्याची क्षमता त्याच्यामध्ये असली पाहिजे, बस, मग उमेदवारी फिक्स. मित्रांनो, बिहारमध्ये सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे. भारतीय जनता पक्षानं अलीनगर या मतदारसंघातून गायिका असलेल्या मैथिली ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. भाजपच्या या उमेदवार एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेला आलेल्या आहेत, नव्हे त्या चर्चेच्या केंद्रस्थान बनलेल्या आहेत. आता या मैथिली ठाकूर यांना ब्ल्यू फिल्म आणि ब्ल्यू प्रिंट यातला फरकच लक्षात आला नाही आणि मग त्या चर्चेचा विषय ठरल्या. बघा, पत्रकारांनी त्यांना विचारलं, विकासाची तुमची ब्ल्यू प्रिंट काय आहे? साधा सरळ सोपा प्रश्न. या तरुण महिला उमेदवारांना वाटलं पत्रकार आपल्याला ब्ल्यू फिल्म बद्दल विचारतोय की काय, आणि मग काय, त्यांनी कॅमेऱ्यासमोर मोठ्या धाडसानं आणि तितक्याच आत्मविश्वासानं उत्तर देऊन टाकलं, ब्ल्यू प्रिंट विषयी मी तुम्हाला आता या कॅमेऱ्यासमोर कसं सांगू, ही तर खूपच खाजगी बाब आहे. हो, खरंच विश्वास बसत नाही, हा व्हिडिओ बघा.
प्रिंट क्या है?
ब्लू प्रिंट मैं आपको कैमरे पे अभी कैसे बताऊं, ये तो बहुत ही निजी चीज है. ब्लू प्रिंट मैं आपको कैमरे पे अभी कैसे बताऊं, ये तो बहुत ही निजी चीज है और मैं इस पे प्लान कर रही हूँ.
आता बोला, पत्रकार विचारतोय विकास कामाच्या ब्ल्यू प्रिंट विषयी. भाजपच्या उमेदवार मैथिली ठाकूर यांना काहीतरी वेगळंच वाटून गेलं बहुतेक. विकासाची ब्ल्यू प्रिंट ही त्यांना खूपच खाजगी बाब कशी काय वाटली बुवा?
कॅमेऱ्यासमोर सांगायचं आहे तर त्यांना ते संकोच वाटला. म्हणजे बहुतेक त्यांनी ब्ल्यू प्रिंटला ब्ल्यू फिल्म समजलेलं दिसतंय. आता असे हे उमेदवार काय विकास करणार हो? ब्ल्यू फिल्म आणि ब्ल्यू प्रिंट याच्यातला फरक न करणाऱ्या या उमेदवार निवडून आल्या तर समाजाचं आणि राजकारणाचंही किती आणि काय भलं होणार मित्रांनो, तुम्ही ठरवा. मैथिली ठाकूर यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होऊ लागलेला आहे आणि भाजपा कुणाला उमेदवारी देतोय याची सुद्धा मोठी चर्चा होऊ लागली आहे. अर्थात सगळ्याच पक्षात असे उमेदवार असू शकतात. मोठ्या प्रमाणात मात्र आता या मैथिली ठाकूर यांना ट्रोल सुद्धा केलं जात आहे. आता अशा या उमेदवार प्रत्यक्षामध्ये निवडणुकीत निवडून येत आहेत का लोक त्यांना आसमान दाखवत आहेत हे मात्र पाहावं लागेल आणि खरोखरच हे पाहणं अत्यंत मनोरंजक सुद्धा असेल. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.